नमस्कार, आपण पाहताय Sangli News. मुलांना त्यांचे बालपण जगून द्यावे. लेखक कृष्णात खोत. आजकाल सर्वच ठिकाणी आपण खाजगी शाळेमध्ये मुलांना घालून त्यांचे बालपण आपण नष्ट करीत आहोत, असे प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त रिंगण कादंबरीचे लेखक कृष्णात खोत यांनी केले. मांगले येथील श्री शिवाजी सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने आयोजित श्री शिवाजी व्याख्यानमालेत बदलते गाव या विषयावर ते बोलत होते. ही व्याख्यानमाला गेली सत्तावीस वर्षे अविरतपणे सुरू आहे. यावेळी खोत यांनी सध्याच्या शिक्षण व्यवस्थेवर नाराजी व्यक्त केली. सध्याचे शिक्षण कुठेही नापास करणारे नाही, त्यामुळे ते शिक्षणात पास होतात, मात्र ज्ञानामध्ये ते नापासच आहेत, असेही ते उपहासात्मक म्हणाले. माणसाकडे शहाणपण उपजतच असते, त्याला कुठेही काही करण्याची आवश्यकता नाही. आपल्या मुलांना आपल्या जवळच्या शाळेमध्ये घालून शिकवले तरच त्यांना सर्व नातीगोती समजणार आहेत, असेही ते म्हणाले. यावेळी त्यांनी चालू असणाऱ्या राजकीय व्यवस्थेकडे बोट दाखवत एकसंघ कुटुंब पद्धती नष्ट होत आहे, याला कोण जबाबदार असे म्हणत त्यांच्यावरही टीका केली. त्यामुळे लहान मुलांना बालपण त्यांचं त्यांना जगून द्यावे, त्यांना मातीशी एकजीव करून आयुष्याकडे बघण्यास प्रवृत्त करावे. सध्या डिजिटल जमान्यामध्ये ही सर्व पिढी फिजिकल विसरून गेली आहे, त्याच्यामुळे डिजिटलमधून माहितीचा संग्रह घेताना दिसून येत आहे, परंतु ज्ञानाचा संग्रहही त्यांच्याकडे नाही, अशी खंत यावेळी त्यांनी व्यक्त केली. या व्याख्यानाला प्रचंड असा प्रतिसाद मांगले व परिसरातील आणि संपूर्ण शिराळावासीय नागरिकांनी दिला. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.